नंदुरबारच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी, पालिकेत सत्तेचं वाटप कसं झालं, कोणाकडे गेल्या महत्त्वाच्या चाव्या आणि कोणाला मिळाली फक्त आश्वासनं. शिंदेची शिवसेना, भाजप आणि एम I am या त्रिकोणी समीकरणात नक्की कोणाचं पारडं जड ठरलंय? गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार पालिकेत विषय समित्यांच्या निवडीवरून जी उत्सुकता लागली होती ती अखेर संपली आहे. सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेली ही विशेष सभा केवळ एक निवड प्रक्रिया नव्हती, तर तो एक राजकीय मास्टर स्ट्रोक होता. नगराध्यक्षा Ratna Raghuwanshi आणि मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सभेत नक्की काय घडलं, कोणत्या गटाला काय मिळालं, हे आता आपण सविस्तर समजून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. आधी हे समजून घ्या की नंदुरबार पालिकेत एकूण एक्केचाळीस सदस्य आहेत. आकड्यांचा खेळ बघितला तर सत्तेचे चित्र एकदम स्पष्ट होतं. शिंदे सेना एकोणतीस सदस्य, सर्वात मोठा गट. त्यानंतर द्वितीय भाजप आठ सदस्य, मग एम I am चार सदस्य. आता गंमत बघा, सत्ताधारी शिंदे सेनेत ही अंतर्गत तीन गट आहेत. एक म्हणजे माजी आमदार Chandrakant Raghuwanshi यांचा गट, दुसरा शिरीष चौधरी यांचा गट आणि तिसरा डॉक्टर विक्रांत मोरे यांचा गट. या सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं मोठं आव्हान रघुवंशींसमोर होतं. सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न या निवडीत स्पष्टपणे दिसतोय. यामुळेच ही सभा ऐतिहासिक ठरली. चला तर मग आता बघूया कोणाच्या गळ्यात कोणती माळ पडली आहे ते. सर्वप्रथम बांधकाम समिती. शहराचा चेहरामोहरा बदलण्याची जबाबदारी देवेंद्र चंदनमल जैन यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यांच्यासोबत कुणाल वसावे आणि दीपक कटारिया यांच्यासारखे अनुभवी सदस्य आहेत. मग द्वितीय शिक्षण समिती. शहराच्या उद्याच्या पिढीचं भविष्य आता भावना प्रवीण गुरव यांच्या हातात असेल. या समितीत महिला सदस्यांचा भरणा अधिक आहे, जे एक चांगलं लक्षण मानलं जाते. नंतर तृतीय स्वच्छता आणि आरोग्य समिती. कोरोना काळानंतर आरोग्याचं महत्त्व वाढले, याची जबाबदारी प्रीतम ढंडोरे यांना दिली आहे. शहराची स्वच्छता ही त्यांची मोठी कसोटी असेल. मग चौथा पाणी पुरवठा समिती. नंदुरबारकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, कैलास पाटील यांची सभापतीपदी निवड झाली आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाई भासू न देणे हे त्यांच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान असेल. मग पाचवा नियोजन व विकास समिती. उपनगराध्यक्ष प्रथमेश चौधरी स्वतः या समितीत नेतृत्व करणार आहेत. शहराच्या मास्टर प्लॅनसाठी ही समिती महत्वाची आहे. मग सहावी महिला व बालकल्याण समिती. या अत्यंत संवेदनशील समितीची धुरा शीतल कुणाल वसावे यांच्याकडे देण्यात आली आहे. निवडीनंतर नुसता सत्कार होऊन विषय थांबला नाही. माजी आमदार Chandrakant Raghuwanshi आणि नगराध्यक्षा Ratna Raghuwanshi यांनी सर्व नवनियुक्त सभापतींना त्यांच्या दालनात नेऊन बसवलं, पण तिथे त्यांना एक कडक मंत्रही दिला. रघुवंशींनी स्पष्ट शब्दात सांगितले की फक्त सभापती होऊन चालणार नाही, तर दररोज पालिकेत उपस्थिती राहून जनतेची कामं मार्गी लावायची आहेत. याचा अर्थ असा की आता कामाचा रिपोर्ट कार्ड दररोज तपासला जाणार आहे.
यात शिरीष चौधरी गट आणि डॉक्टर विक्रांत मोरे गटालाही योग्य स्थान देऊन भविष्यातील बंडाळी रोखण्याचा यशस्वी प्रयत्न करण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती नंदुरबार पालिकेच्या सत्तेची नवी टीम. तुम्हाला काय वाटतं, या नवीन टीममुळे नंदुरबार शहराच्या समस्या सुटतील का? कोणत्या सभापतीकडून तुम्हाला सर्वात जास्त अपेक्षा आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.